पुण्याच्या देहुरोड परिसरातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि तितकाच धक्कादायक व्हिडिओ सध्या समोर येतोय या परिसरामधील एका मेंढपाळ महिलेला बेदम मारहाण करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय या प्रकरणी देहू रोड पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये लक्ष्मण गुरु या आरोपीला अटक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आलीय महिलेला शिवीगाळ करून लाथाबुक्यांनी बेदम मारहाण करण्यात आल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय अनाबाई राहुल पांडुळे असं मारहाण झालेल्या पीडित महिलेचं नाव आहे दरम्यान हा संपूर्ण प्रकार नेमका कशामुळे घडला याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडीओ मध्ये पाहणार नमस्कार आपण पाहताय लोकसत्ता लाईव्ह लोकसत्ताच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार अनाबाई पांडुळे त्यांच्या इतर नातेवाईकांसह देहू रोड परिसरातील दत्त मंदिराजवळ असलेल्या लष्कराच्या मोकळ्या मैदानात मेंढ्या चारत होत्या त्यांची देखरेख करत होत्या याच दरम्यान आरोपी लक्ष्मण गुरु हा तिथे आला व तो त्यांना उद्देशून असं म्हणू लागला की तुम्ही इथून तुमच्या मेंढ्या काढा त्या गवतावर मूत्र विसर्जन करतात त्यामुळे आमची म्हैस गवत खात नाही या इतक्या बोलण्यावरून तक्रारदार महिलेने त्यांना उलट प्रश्न करत ही जागा तुमच्या मालकीची असा प्रश्न विचारला या प्रश्नाला ऐकल्यावरती रागाने लाल बुंद झालेल्या या आरोपी लक्ष्मण गुरुनं चक्क हातातल्या काठीने अनाबाईच्या हातावर हाता बेदम मारहाण केली त्यामुळे अनाबाई यांचा हात फ्रॅक्चर झाल्याचं सुद्धा कळतय दरम्यान मारहाण करत असताना लक्ष्मण गुरु याने शिवीगाळ करत लाथा बेदम मारहाण मारहाण करत असल्याचं सुद्धा अनाबाई यांनी दाखल केलेल्या तक्रारीत म्हटलं गेलंय दरम्यान घटनेनंतर जखमी अनाबाई यांनी देहू रोड पोलीस ठाणे गाठून इथे आपली तक्रार नोंदवली आहे घटनेचं गांभीर्य ओळखून रोड पोलिसांनी आता लक्ष्मण गुरु या आरोपीला तात्काळ अटक केली आहे ही घटना रविवारी पाच ऑक्टोबरला घडली आहे अशी माहिती रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी दिली आहे दरम्यान पोलिसांच्या माहितीनुसार असे प्रकार दरवर्षी घडत असल्याचं कळतय घटनेचं गांभीर्य ओळखून महिलेला मारहाण करणार आरोपीला आम्ही तात्काळ अटक केली आहे आणि या प्रकरणात आता अधिकचा तपास सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी लोकसत्ताच्या प्रतिनिधींशी बोलत असताना सांगितले दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये हा प्रकार उघडकीस आणणारा एक व्हिडिओ सुद्धा समोर आला होता ज्यामध्ये या घटनेची माहिती एक इसम देताना दिसतोय हा व्हिडिओ नेमका काय आहे हे सुद्धा आपण थोडक्यात पाहूया किती लागले बघा या आपल्या भगिनीला एक ठिकाणी नाही तीन ठिकाणी लागले हे असे मेंढपाळांवर हल्ले महाराष्ट्रात सगळीकडे होत आहेत हे खास तुम्हाला सगळ्यांना दाखवलं महाराष्ट्रात असलेली अडीच कोटी जनता आहे ना महाराष्ट्राची धनगर समा बघा आणि येऊन ते येऊन परत आमच्या ह्या ह्या आमच्या बाबाला ह्याला कानफाड टाकली परत आम्ही सकाळी काही कारण नाही हे कुठे फडणवीस सरकार लाजा वाटायला पाहिजे तुम्हा लोकांना लाजा हे आमच्या पर भगिनींवर खात उचलण्या पड मजानी कुत्र्यांशी आणि कोण आहे त्यांना म्हणा इथं घनश्यामबा हाक्या उभा आहे किती एक तास दोन तास आमचं ता कोणाच्या जमेल त्यांनी या वाटत इथं आणि फक्त हात लावून दाखवा कुठं माझ्या बाजूवर मग मी पण सांगतो पाहिजे हे तुम्हाला जर लोकांना जर का नुसतं बघून नुसतं मजा घेण्यात जर का तुम्हाला याच्यामध्ये खूप मोठेपणा वाटत असेल ना हे पण आज महाराष्ट्रात सगळे या आजूबाजूच्या देहू रोडच्या देहू आनंदी सगळ्या आजूबाजूच्या परिसरात हजारोनी बांधव एका समाजाचं नाही माणूस विषय लक्षात घ्या काय चूक चूक काय फक्त मेंढर चरायला गेली ते पण शासनाच्या रानात आर्मीवाल्याच्या रानात म्हणून जी अवस्था तर हात मांडीवरती पाठीला सगळी कड असा काय गुन्हा या आमच्या बाबाच्या कानफाडत टाकली का काय कारण मेंढर चरायला त्यांना कुठे रान नाही म्हणून इथं मेंढर चरली ते पण आर्मीचं रान आहे त्याच्यातून ह्यांचा हुबा का रे बाबा हो ओघलाय लागले तुम्हाला खास दाखवतो ह्यासाठी जे एवढं बघून आम्हाला मला काळ रात्री पाच गेले कधी इथं असं झालं मला खरं तर पोलीस स्टेशनला आणि खरं तर त्या तोडायचं परंतु त्याला त्याचं चांगलं नशीब त्याला पोलिसांनी रात्रीच उचलला आणि जे तुम्हाला यासाठी दाखवतो की हे असं महाराष्ट्रात कळ कायम सुरू